आपल्यासोबत आहेत जानकी गोशाळा शाळेचे रवींद्र महाराज देवणीकर. त्यांनाच विचारू की त्यांच्या गोशा शाळेची नेमकी परिस्थिती, गोशाळेची परिस्थिती काय आणि ते गोशाळा कशा पद्धतीने चालवतात, त्यांच्याशी आपण चर्चा करू. महाराज, जी गोशाळा चालवल्या त्या स्वखर्चानं चालवतात का कशी चालवतात, ह्याविषयी थोडी माहिती द्या.
माझ्या गोशाळेमध्ये दोनशे चाळीसच्या जवळपास गोवंश आहेत आणि माझी गोशाळेला कुठल्याही प्रकारचं शासकीय अनुदान नाही. माझी गोशाळा ही विविध ज्या संस्था कार्य करतात जीवदयाच्या या कार्यावर आणि जीवदयाप्रेमी सर्व संस्था आणि माझ्या भक्ताच्या माध्यमातून ही गोशाळा चालते. या गोशाळेला किमान दररोज आठ हजार रुपयाचा चारा खरेदी केला जातो. चार हजार रुपयाच्या जवळपास दररोज मजूर लागतात. पन्नास पशुवर एक मजूर अशी व्यवस्था मी केलेली आहे. आणि दररोज एक किलो चंदी त्यांना पोषण आहार म्हणून त्याला दिला जातो. आणि दररोज दोन वेळा पाणी, त्यांना दोन वेळा चारा, याचं व्यवस्थापन सर्व पाहण्यासाठी मी इथं चोवीस तास असतो, उपलब्ध असतो. आणखीन एक डॉक्टर प्रायव्हेट ज्यांना दर दर महिना परा दहा हजार पगार देऊन ते स्वखर्चाने आम्ही ठेवलेलं आहे. असं आम्हाला महिन्याकाठी चार ते साडेचार लाख रुपये आणि दररोज पंधरा हजारच्या जवळपास आम्हाला खर्च येतो. यातलं एकही रुपये अनुदान नाही. सर्व भक्त आणि सर्व संस्थांच्या माध्यमातून ही गोशाळा चालवली जाते. आणि ज्यावेळेस मी जीवनातून संन्यास घेतला त्यावेळेस पाखंड आणि कर्मिष्ठ गोष्टीपासून दूर राहण्याचं मी ठरवलं आहे. आणि गोसेवा ही सबसे बड़ी सेवा है. तुम्हारी पूजा पाठ साधना से बढ़कर अगर कोई सेवा तपस्या है तो गोसेवा है. यामुळे मी गोसेवेकडे वळलेलो आहे आणि गोसेवेसाठी मी माझं जीवन अर्पण केलेलं आहे. माझ्या जीवनाचं मी त्याग केलेला आहे. आणि हे सर्व जे गोष्टी घडत आहेत, अचानक शेड होणे, अचानक चाऱ्याचं सगळं व्यवस्थापन होणे, हे माझा कुठल्याही याच्यामध्ये हात नाही. ह्या सर्व या गोमातेचा आशीर्वाद आहे. आणि हे जे होत आहे ते गोमातेमुळे होत आहे आणि गोमातेच्या कृपेमुळे होत आहे. आता माझी एकच इच्छा आहे, माझ्या आजूबाजूच्या एरियामध्ये, आपल्या पूर्ण लातूर जिल्ह्यामध्ये गोमातेचं महत्त्व, गोमातेचं प्रचार झाला पाहिजे, प्रचार प्रसार झाला पाहिजे आणि लोक गोमातेकडे वळलं पाहिजे. गोमाता ही आपल्या धर्मामध्ये तर फार मोठं एक तेहतीस कोटी देव वास करतात, म्हणजे फार मोठं स्थान आहे गोमातेला. या व्यतिरिक्त वैज्ञानिक दृष्टिकोनातून गाईचं दूध, तूप, दही, गोमूत्र आणि त्याची विष्ठा याच्यामध्ये गाईचे किती महत्त्व आहे हे लोक हळूहळू हळू त्याच्यापासून दूर जात आहे. कारण गाईचं महत्त्व एवढं आहे, गाईच्या दुधामध्ये दूध म्हणजे अमृत आहे, गाईचं गोमूत्र म्हणजे एक प्रकारचं या पृथ्वीवर मिळायला मला वरदान आहे. आणि गाईची विष्ठा, शेण जे म्हणतो, भाकाड गाय आम्हाला काय कामाची आहे. गाईच्या शेणापासून आम्ही जर विविध प्रकारचे जैविक खात तयार केलो तर आम्हाला कितीतरी प्रकारची आमची जमीन सुपीक होऊन जाईल. आज समाजामध्ये पाहतोय सर्वजण रासायनिक खताकडे वळलेले आहेत, रासायनिक पदार्थाकडे वळलेले आहेत, तात्विक सुखाच्या मागे व्यक्ती लागलेला आहे आणि याच्यामुळे याच्यामुळे गायीकडे दुर्लक्ष झालेलं आहे. आणि आज प्रत्येक समाजामध्ये प्र-, प्रत्येक धर्मामध्ये असं नाही की माझा धर्माचा त्याचा धर्माचा माणूस विकृत झालेला आहे. पन्नास टक्के लोक आज नपुसकच्या मार्गावर आहेत. याचं कारण काय की यांना अन्न चांगलं नाही. तुमच्या प्रत्येक गावागावामध्ये आता सेंटर खुलत आहेत की तुम्ही नपुसक असल्यामुळे त्याच्यावर उपाय म्हणून, परंतु कायमचा जर उपाय करायचा असेल तर तुम्ही आमचा पुरुष, आमचा जवान सक्षम झाला पाहिजे. जोपर्यंत आमच्या गाईचं गोमूत्र, दूध, शेण या सर्व गोष्टी वापरात घेणार नाही तोपर्यंत माझा मुलगा, येणारी पिढी सक्षम होणार नाही. आणि जोपर्यंत तो सक्षम होणार नाही तोपर्यंत कुटुंब सक्षम राहणार नाही, गाव सक्षम राहणार नाही, देश सक्षम राहणार नाही. म्हणून शरीर हे सर्वात महत्त्वाचं आहे. शरीर चांगलं ठेवायचं असेल तर गायीचा प्रचार झाला पाहिजे, गायीच्या प्रत्येक गोष्टीचा वापर केला पाहिजे. आणि मी सर्वांना विनंती करायला आहे बार बार, तरी पण लोकांना समजत नाही. आता माझी पुढची स्टेप अशी आहे की लोकांना गो गोमातेकडे वळवण्यासाठी प्रत्येक शाळेमध्ये जाणे, विद्यार्थ्यांसोबत क-, मार्गदर्शन करणे आणि प्रत्येकाच्या घरी टेरिस गार्डन करणे आणि विद्यार्थी तिच्यापासून सेंद्रिय पद्धतीने, अ, भाजीपाला निर्माण करणे आणि शेतकरी जे शेतात रासायनिक खतं वापरत आहेत, रासायनिक सर्व औषधं वापरत आहेत, त्यांच्यापासून त्यांना मुक्तता देण्यासाठी हळूहळू हळूहळू त्यांना सेंद्रियकडे वळवणे, गोकर्पा अमृतचं महत्त्व सांगणे आणि त्यांना या रासायनिक पदार्थापासून मुक्त करून सेंद्रियकडे वळवण्याचं कार्य प्रत्येक गावामध्ये मंदिरा मंदिरामध्ये जाऊन दररोज सकाळी शाळेमध्ये आणि संध्याकाळी दुपारी माझ्या गोशाळेमध्ये आणि संध्याकाळी मंदिरामध्ये जाऊन सर्व धर्म समभाव मार्गाने सर्व जातीचे, सर्व पंथाचे, सर्व एक लोक एकत्र येऊन त्या गोमातेला जर स्थान दिला आणि प्रत्येक गावामधून आम्ही जे दररोज पोषक आहार देतो खरेदी आणून, तर माझी पुढे एक सर्वांना विनंती आहे, प्र-, प्रत्येक गावातून गायला, अ, भाकर दिल्यामुळे, गायला रोटी दिल्यामुळे तुमच्या जीवनामधले जे पाप पुण्य केलेल्या ज्या काही गोष्टी आहेत, जे पाप घडलेलं आहे ते एका पुण्याच्या मार्गाकडे तुम्ही जाताल. प्रत्येक शनिवारी गुळाचा खडा आणि आमच्या गाईला एक भाकर मिळाली तर आमची गाय सुद्धा सक्षम राहील आणि तुम्हाला सुद्धा आशीर्वाद मिळेल. म्हणून प्रत्येक गावातून एक रोटी गाईसाठी अशी मी यात्रा काढून प्रत्येक गावागावातून मी गाडी फिरवणार आहे. प्रत्येक मंदिरावर एक टोपलं राहील. सकाळी दहा वाजताच्या दरम्यान सर्वजण भाकर केल्यानंतर पहिली भाकर गाईला दिलं पाहिजे.
त्या टोपलं भरल्यानंतर आमचा माणूस जाईल आणि ते गाडीमध्ये टाकून येईल. म्हणजे गायला जे पोषक आहारासाठी खर्च होतो तो आम्हाला बंद केला जाईल आणि तो खर्च वाचवला जाईल. आणि एवढा खर्च एवढा मोठा वाढावे उद्या एक हजार एक गाई होतील तर चालवणं अशक्य आहे. त्यामुळं लोकांना मला हळूहळू सर्व गोभक्तांना प्रेरित करायचे आहे त्यांना की तुमच्या शेतामध्ये चारा आहे, एक ट्रॅली चारा गाईसाठी. तुमच्या शेतामध्ये दोन एकर रान आहे म्हणजे ऐंशी गुंठे जमीन आहे का, पाच गुंठे जमीन गाईसाठी, एक गुंठा जमीन जर मला चारा लावून दिला, एक गुंठा जमीन, तर मी तो चारा कलेक्ट करू शकतो आणि तुमच्या आमच्या समाजाच्या लोकांच्या माध्यमातून तो चारा मी गोशाळेपर्यंत पोहोचवण्याचं कार्य करीन भक्ताच्या माध्यमातून. आणि प्रत्येक जण एक ट्रॅली चारा, एक रोटी गाय केली ही मोहीम मला प्रत्येक ठिकाणी राबवायची आहे. माझ्या तालुक्यामधून सगळ्या घरोघरातून एक भाकर जर यायला सुरू झाली तर हजारो लाखो भाकरी येतील आणि एका गायला दहा दहा भाकरी मिळाल्या म्हणजे कमीत कमी एक ते दोन किलो पोषक आहार मिळाला, पौष्टिक आहार मिळाला आणि सकस आहार मिळाला. शिजवलेली भाकर म्हणजे ही आणि पचण्यासाठी सुद्धा चांगली असते, कारण गाय इथं गोशाळेमध्ये बसून असते आणि गोशाळेत तरी गायला मी सांभाळणारच आहे. पण माझी एकच इच्छा आहे की प्रत्येकाच्या घरी, प्रत्येकाच्या अंगणामध्ये, प्रत्येकाच्या दारामध्ये माझी गाय दिसली पाहिजे. आणि जोपर्यंत प्रत्येकाच्या दारात आणि प्रत्येकाच्या अंगणामध्ये गाय जाणार नाही तोपर्यंत आमची गाय सुखी राहणार नाही. गोशाळेत सुद्धा गाय ही दुःखीच आहे, कारण एवढं मेंटेनन्स करणं सोपं नाही. एवढं एखादी लेकराला एखादी आई स्वतः लेकरासारखं जपते तसं गोशाळेमध्ये तो जपू शकत नाही. त्याची इच्छा जरी असली तरी तो इच्छा पूर्ण करू शकत नाही. म्हणून गाय ही प्रत्येकाच्या दारात आली पाहिजे, प्रत्येकाच्या घरी आली पाहिजे. महात्मा गांधींनी सुद्धा म्हणलं होतं गाईचं दूध हे किती पॉवरफुल असतंय आणि प्रत्येक शास्त्रज्ञांनी सुद्धा सिद्ध केलेलं आहे, प्रत्येक साधू संतांनी सिद्ध केलेलं आहे, सांगितलेलं आहे, आयुर्वेदामध्ये लिहिलेलं आहे की गाईचं गोमूत्राचं महत्व काय, गाईचं दुधाचं महत्व काय. आणि सर्वांना एक कळकळीची विनंती आहे की तुम्ही जे डोक्यात बसलेलं आहे जनावर भाकड झालं की कापायला द्या, जनावर भाकड झालं कापायला द्या, हे तुमच्या डोक्यातून काढून टाका. परिवर्तन झालं पाहिजे, मी बदलला पाहिजे, तुम्ही बदललं पाहिजे, सर्वजण बदललं पाहिजे. जोपर्यंत आम्ही बदलणार नाही तोपर्यंत काही बदलणार नाही.
एक
जय गोमाता, जय श्रीराम.
एक आदर्श शिक्षक म्हणून कार्यरत होता. सुखी जीवनाला सोडून ह्या विरक्त जीवनाकडे कसं वळलात त्यांच्या त्याविषयी सांगा.
हे बघा, तुम्ही संसारात आहात म्हणून तुम्हाला वाटते की ह्याच्यात सुख आहे. सुख कुठंच नाही पृथ्वीवर. हे तुमच्या डोक्यातून काढून टाका की सुख आहे. दुसऱ्याला संसारामध्ये स्वतःसाठी जगतो, पण परमार्थात जेव्हा धर्मासाठी कार्य करतो त्यावेळी दुसऱ्यासाठी जगतो आणि दुसऱ्यासाठी जगण्यासाठी जो आनंद मिळतो तो स्वतःसाठी जगण्यात मिळत नाही. याची मला प्रचिती झाली आणि मी ठरवलं की माझं राहिलेलं जीवन हे संसारासाठी नसून आता ही गोमाता ही माझा संसार आहे आणि माझ्या संसारातले घटक आहे, म्हणून मी गोमातेसाठी माझा हे संसार आता त्याग करून मी माझं जीवन त्याग करून मी त्यासाठी कार्य करत आहे.
रवींद्र महाराज हे संसाराला कंटाळून एक सुसाईड करा, आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त झाले होते असं म्हणतात. त्या त्याचं कारण नेमकं म्हणजे काय सांगा?
कसं आहे, जीवनामध्ये अनेक व्यवहार असतात, अनेक गोष्टी घडतात, संसार म्हणल्यानंतर अनेक गोष्टी घडतात. पत्नी वारली, अनेक गोष्टी समस्या घडल्या, ते मागच्या जीवनावर आता मी पडदा टाकलेला आहे. कारण मागचं जीवन हे माझं पुनर्जन्म आहे, पूर्वीचा जन्म आहे आणि आताचं जीवन हे माझं पुनर्जन्म आहे असं मी समजतो. लोक काय समजतील, लोक काय म्हणतील, मला त्याच्याशी देणं गेले, मी माझ्या कार्याशी देणं घेणं आहे. मी आताच राहिलेलं जीवन हे गोमातेसाठी करत आहे, गोमातेसाठी जीवन जगत आहे आणि गोमातेसाठी जगणार आहे आणि गोमातेच्या सानिध्यात, गोमातेच्या सेवेमध्ये माझं जीवन अर्पण करणार आहे. याच्या पलीकडे मला आता माहिती नाही मागचं माझ्या जीवनात काय झालं, काय होतं, याच्या घडामोडीमध्ये जास्ती डीप जायचं नाही, कारण ते आता जीवनला मी विसरलेलो आहे, त्या जीवनावर पडदा टाकलेला आहे.
धन्यवाद महाराज, आम्हाला वेळ दिला.